Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
कारण 29 ऑगस्टला आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, पाडायचे का उभा करायचे या संदर्भात. त्याच्यामुळं इथंसुद्धा समीकरणं कसे जुळतात हे बघण्यासाठी पण बैठका लावलेल्या आहेत. त्या बैठकाचा तारखेचा सगळा अंदाजा घेऊन विदर्भातला आणि कोकण मुंबईतला दौरा आम्ही टाकणार आहेत. परंतु इकडं बी नुसते दौरे जर करीत बसावं तर समीकरणं तरी जुळवायचे कवा, आणि दिवस थोडे आहेत. त्यामुळेच मी पाठीमागच्या 2-4 दिवसापूर्वीच लोकांना सांगितलं की तयारी राहू द्या, जर मग समाज म्हणला लढायचं तर कागदपत्र काढून ठेवा, टायमाला परत नको की निर्णय घेतला ना आता कागदपत्रच नाही काढा, जे जे आहेत ते ते काढा. पण असे एक लक्षात ठेवा, पण कागद गावागणीच काढीत आणि सगळे, म्हणजे एका गावातून व्हायचे 5-5 आणि 6-6 उमेदवार आणि मतदारसंघात राहायचे 2000 उमेदवार, असं नाही झालं पाहिजे. एकच देणार आहेत हे बी लक्षात असू द्या, कारण तेही मी त्याच वेळेस सांगितले आणि आताही पुन्हा सांगतो की कागदपत्र काढून ठेवा, कारण आपण तयारी नसलं पाहिजे जर लढायचं म्हणले तर. नाही म्हणले तर हीही मनस्थिती मनाची तयार करून ठेवा की आपण काढलेले कागदपत्राचे पैसे वायाला गेले, हेही मनात ठेवा. परत म्हणू नका की मी कागदपत्र काढले आणि मला उमेदवारी मिळणार होती. कागदपत्र आपण सावध म्हणून काढायचे, उमेदवारी मिळणार आहे म्हणून नाही काढायचे. एक जण कोणी ठेवा जर ठरलं तर ह्यावेळेस ताकदीनं कार्यक्रम होणार आहे आणि सगळ्या गोरगरीब जाती धर्माचे लोक यावेळेस तुटून पडणार आहे.
288 जागा आहेत विधानसभेच्या, काही राखीव आहेत, त्या राखीव जागेसाठी कशी मोर्चेबांधणी असणार आहे तुमची?
तेच आता 14 ते 20 या दरम्यान आम्ही 288चा सगळा आढावा घेणार आहे. सगळा डाटाही तिथपर्यंत आणायचं सांगितलं आम्ही सगळ्यांना की डाटे पण 14 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान घेऊन आपण त्याच्यावरती चर्चा करून ठरवलं जाणार आहे काय करायचं आहे काय नाही करायचं, आणि एकूण फायनल निर्णय हे 29 ऑगस्टला करणार आहे. त्यामुळे 288 ज्या SC STच्या जागा सुटल्या त्याचाही विचार केला जाणार आहे, कारण ही निवडणूक अशी राहणार आहे असा एक अंदाजा दिसतोय की कधी न येणारे सर्वसामान्य मराठ्यातले पण इतर छोट्या छोट्या जातीतले पण आमदार होण्याची दाट शक्यता आहे याच्यात, कारण हे सर्वसामान्य लोक एकजूट झालेले आहेत आता. तसंच SC STमध्ये सुद्धा होणार आहे की कधी न जाणारे लोक तिथं जाण्याची शक्यता आहे. इतका मराठा समाज एका बाजून आणि एका ताकदीनं चालणार आहे. तसेच छोट्या छोट्या जातीला सुद्धा वाटतंय की चला आपलाही कोणीतरी प्रश्न मांडणारा तिथं माणूस होईल, म्हणून छोट्या छोट्या जातीसुद्धा आता एकत्र आल्यात आणि हे परिवर्तन करणं गरजेचं आहे, कारण मुस्लिम मराठा दलित हे जरी एकत्र आता चित्र तसं आहे सध्याचं तरी खूप सीटं निघू शकतात खूप.
पाटील, निवडणूक म्हटलं की युती आघाड्या आल्या, तुम्हाला कोणाबरोबर युती करणे आवश्यक वाटतं का की अपक्ष बरं आहे आपलं?
आणि आपलं अपेक्षाच बरं, यांना तर कदारलेत लोक आणि परत त्यांच्यातच जायचं म्हणल्यावर काय राहिले, यांना पुरे कदारलेले आहेत लोक सर्वसामान्य, हे सगळेच कोण असतील ते. पण आता आमचाच निर्णय काय होतोय हे आणखीन माहीत नाही 29 ऑगस्टला, परंतु आघाड्या फागाड्या नको आहे, म्हणजे आघाड्या फागाड्याचं काय
पाटील, तुम्ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर भाजपकडून आता मराठवाडा मिशन राबवलं जात आहे.
मग काय होईल त्यांनी त्यांनी होईन काय? मराठ्यांना माहिती आहे आरक्षण न देण्यासाठी ते मिशन आहे यांचं. मराठ्यांच्या दुःखावर ते मीठ चोळण्याचं काम आहे ते. म्हणजे छेडायला लागलेत हे मराठ्यांना, मुसलमानांना, धनगरांना हे छेडायला लागलेत. आरक्षण देऊ शकत नाहीत पण आम्ही तुमच्या उरावर येऊन नाचायला लागलो तिथं. हे छेडायला लागलेत लोकांना, जनतेला. आणि जनतेच्या लक्षात आलं हे छेडायला लागलेत. मिशन आणि फिशन काय करणार, मतदानच होणार नाही, मिशन काय करतो तो? कारण हे तिन्ही मोठाले प्रांत पूर्ण खवळून उठलेले, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ हे तिन्ही पण मोठाले प्रांत आहेत राज्यातले, तिन्ही खवळून उठलेले. यांना सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक वेळेस हे विदर्भाला सुद्धा आश्वासन देतात, त्यांच्यासुद्धा प्रचंड आत्महत्या आहे. शेतीमालाच्या भावाविषयी असतील, अनेक अनेक प्रकार आहेत त्यांचेसुद्धा, पाण्याचा विषय असेल त्यांच्या, तसंच मराठवाड्याचं सुद्धा आहे, तेच आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा विषय. हे लोक यांना खऱ्यानं कदरून गेले, पण यांना आता वस्ताद भेटत नव्हता. एक जीवाची संख्या एकत्र येत नव्हती, संख्या खूप होत्या पण एक जीवानं एक बाजू त्या मांडत नव्हत्या. आणि आता कुणबी मराठ्यांच्याही लक्षात आले आणि मराठ्यांच्या पण लक्षात आले की आता संधी आहे आपले लोक तिथं घालण्याची. तेच धनगर, दलित, मुस्लिमांना वाटायला लागलं, बंजारा समाजाला वाटायला लागले, बारा बलुतेदारांनाही वाटायला लागलं की सुवर्ण काळ आला ह्यो गोरगरिबाचा. ह्योच आता कधी काळी हे खूप वर्षानंतर येतात, जसं नाही का आपण बोलतो की 12 वर्षातून एकदा कुंभमेळा येतो, तसं हे सुवर्ण काळ आलेला आहे आता सामान्य जनतेसाठी. कारण सामान्याची लाट कधीच येत नाही, म्हणून सामान्य सगळे एकतर्फे झालेत मुलाच्या बाजूने आणि नेते झालेत पक्षाच्या बाजूने. ही फरक आता सर्वसामान्याच्या लक्षात आला आहे की यांनी जे मिशन राबवायला सुरुवात केली, मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात असेल, त्यांना पक्ष मोठा करायचा आहे आणि पक्षातला नेता मोठा करायचा, म्हणून यांनी मिशन राबवायला सुरुवात केली. म्हणजे यांनाच मोठं व्हायचं आणखीन पण, यांना गोरगरिबाला मोठं नाही करायचं. यांनी हे मिशन लोकांच्या जनतेच्या प्रश्नासाठी राबवायला का रोग आला यांना? मराठा आरक्षणासाठी, धनगर आरक्षणासाठी, मुस्लिम आरक्षणासाठी हे मिशन राबवायला जमत नाही यांना? तर नाही जमत. यांना मिशन राबवायचे त्यांच्या आमदार निवडून आणायसाठी, पुन्हा सत्तेत येण्यासाठी, याच्यासाठी यांना मिशन राबवायचे. यांना गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मिशन नाही राबवायचे. आणि हे लोकांच्या लक्षात आले, हे काय यायला लागलेत. मग आता हे मोर्चेही काढतील, हेच नेते मोर्चे सुद्धा काढणार, इतर कोणी जमवणार त्याला मराठा नाव देणार, मराठीचे जमले म्हणून, हे शाळा करणार. पण मराठे आता सरळ सरळ ठरवून टाकले आणि 7 तारखेपासून ठरवणार बी आहेत आम्ही की मराठ्यांनी कोणाच्या सभेला जायचं, कोणाच्या प्रचाराला नाही, सभेला नाही, कोणाच्या बैठकीला नाही. कारण यांनी हे मिशन चालू केले आता 4-5. एक जणांना अभियान सुरू केले, एक जणांना आता ते मिशन सुरू करणार आहे.
की आम्हाला निवडून द्या म्हणून, किंवा आमचा आमचा म्हणते ते, आमचा देवेंद्र फडणवीस, आमचं सरकार, आमच्याला निवडून द्या, आमच्या याला त्रास देऊ नका आमचा. आणि ही जनता कोणाची? तुमची नाही की? ही मार खाल्लेली जनता तुमची नाही का? फाशी घेणारी जनता तुमची नाही का? मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले तुमचे नाहीत का? हे धनगर, मराठी, मुस्लिम ही जनता तुमची नाही का? बारा बोलते दारा तुमची जनता नाही का? यांचे काहीच आक्रोश नाही आहे का? यांना प्रश्नच नाही आहेत का? ह्यो कोणचा प्रश्न आणला नवीनच? मराठवाडा मिशन काय राबितो मिशन इकडं? पाणी करणार आहे का सगळ्या मराठवाड्यात? जलसिंचनाचे कामं होणार आहेत का सगळे? शेतीमालाला सगळे भाव द्यायलासाठी मिशन राबवायला का लागले का? राबवायला लागतात मोफत लाईट द्यायला लागले वीज इकडं? मिशन कशासाठी राबवला तुम्ही? निवडून द्या म्हणून. आणि मग 75 वर्षात काय केलं तुम्हाला दोघाला बी? ते महायुती महाविकास आघाडीला काय केलं? निवडूनच दिलंय ना. मिशन राबवतात कशासाठी हे सांगा मला आधी, मला बघून घ्यायसाठी. हे असले मिशन असतात काय? मिशन कोणचे? त्या मिशनात काय आहे नेमकं? छत्रपती शिवरायांचा पुतळा झाला का अरबी समुद्रातला? मिशन कोणचं राबिता? EWS पोरांचं रद्द काय केलं? कोणता तरी नेता बोलला काल की EWSमुळं मराठ्यांचं लय नुकसान झालं. SEBC 10% कायदा कशाला बनवला मग? तुम्हाला जर एवढी मराठ्यांच्या पोरांची कळकळ होती, EWS आरक्षणात नुकसान झालं असं म्हणणं आहे तुमचं, तर SEBCचा 10% कायदा का लागू केला? तो लागू केला नसता तर EWS गेलं नसतं. कारण दोन दोन आरक्षणं या राज्यात घेता येत नाहीत किंवा देशात नाही घेता येत. हे जर तुम्हाला माहीत होतं तेव्हा बोलणारा कोण आहे तेव्हा, त्यांना जर माहीत होतं की EWSमुळे नुकसान झालं, मग SEBC द्यायचंच नाही ना 10% ते दिलं तुम्हीच, कायदा तुम्हीच बनवलाय आणि EWSमुळे नुकसान झालं तुम्हीच म्हणताय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. काय बोलताय तुम्ही?